khan ka baan हे वाक्य महाराष्ट्रभर गाजलं ते छत्रपती संभाजीनगरच्या राजकारणामुळं. तकिया कलाम हा शब्द ऐकलाच असेल ना तुम्ही? अगदी तसंच छत्रपती संभाजीनगरच्या निवडणुकांचं khan ka baan हा तकिया कलाम आहे. असं मी का म्हणते? कारण मंडळी, तुम्हा आम्हा सर्वांनाच ठाऊक आहे की या वाक्याशिवाय इथल्या राजकारणाचं पानही हलत नाही. बाळासाहेबांच्या पहिल्या सभेपासून इथं शिवसेनेचं वादळ गरजत आलं आहे. त्याच शिवसेनेला दोन हजार एकोणावीसला स्वल्पविराम घ्यावा लागला. आज पुन्हा एकदा इथं भगवा फडकवण्यासाठी शिवसेना मैदानात आहे. पण एक नव्हे तर दोन विरोधी विचार घेऊन इथं शिवसेना विरुद्ध शिवसेना आमने सामने आहे. म्हणूनच यावर्षी संभाजीनगरच्या राजकारणात भाजपनं संधी साधूपणा करत भाकरी फिरवण्याचं काम केलं खरं, मात्र त्यात त्यांना यश आलं नाही आणि शेवटच्या क्षणी महायुतीनं ही जागा शिंदे गटाला सोडत जिल्ह्याचे पालकमंत्री sandipanbhumre यांना उमेदवारी जाहीर केली. तर विद्यमान खासदार imtiaz jaleel आणि उबाठा गटाकडून चंद्रकांत खैरे आधीच मैदानात आहेत. त्यामुळे इथली लढत ही राज्यातील सर्व लढतीपेक्षा लक्षवेधी ठरत आहे. पहिल्यांदाच छत्रपती संभाजीनगरमध्ये असा तिहेरी तिढा निर्माण झाला आहे, ज्यात कोण जिंकणार याचा अंदाज व्यक्त करणं विश्लेषकांसाठीही कठीण होऊन बसलंय. बघूया छत्रपती संभाजीनगरची ही आगळी वेगळी लढत कशी होणार ते. चला तर मग आज लोकसभा दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाचं काय हे आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी देवश्री आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. छत्रपती संभाजीनगर जिल्हा महाराष्ट्रातील मराठवाडा विभागातील महत्त्वाचा जिल्हा आहे. पर्यटनाची राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या छत्रपती संभाजीनगरमध्ये अजिंठा लेणी, वेरूळ लेणी या दोन भारतातील जगप्रसिद्ध वास्तू आहेत. त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगरमधील पैठण शहर पैठणी साड्यांसाठी प्रसिद्ध आहे. मराठवाडा विभाग हा प्रामुख्यानं दुष्काळी भाग आहे. याच दुष्काळी भागात राजकारणाला मात्र मुळीच दुष्काळ नाही, हे सगळंच आपण या लोकसभेच्या निमित्ताने अनुभवत आहोत. औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर झालं आणि इथं राजकारणाला नवं वळण मिळालं. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची राजकीय परिस्थिती पाहता हा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलाय. गेल्या अनेक वर्षांपासून या जिल्ह्यामध्ये शिवसेनेची सत्ता आहे. शिवसेनेचे खासदार चंद्रकांत खैरे गेल्या चार टर्मपासून लोकसभा निवडणूक जिंकले आहेत. तसंच ते या भागात दोन वेळा आमदार झाले आहेत. या मतदारसंघात यावेळी अनेक राजकीय बदल झाले आहेत. गेल्या चार निवडणुकीत काँग्रेसचा पराभव झाल्यामुळे आघाडीच्या जागा वाटपात राष्ट्रवादी काँग्रेसनं हा मतदारसंघ मागितला होता. मात्र महाविकास आघाडीत ही जागा पारंपरिक शिवसेना ठाकरे गटाला मिळाली आहे. तर महायुतीमध्ये या जागेसाठी भाजपा आणि शिवसेनेमध्ये चांगलीच रस्सीखेच पाहायला मिळाली.
मात्र अखेर शिंदेंच्या शिवसेनेनं बाजी मारत या ठिकाणी आपला उमेदवार घोषित केलाय. त्यामुळे आता एकेकाळी निर्विवाद वर्चस्व गाजवलेल्या शिवसेनेच्या दोन गटांतील उमेदवारांमध्ये लढत होणार आहे. तसंच विद्यमान खासदार imtiaz jaleel पुन्हा एकदा एम I एमच्या तिकिटावर निवडणुकीत उभे आहेत. त्यामुळं राज्याच्या पर्यटन राजधानीत तिरंगी लढत होणार आहे. विशेष म्हणजे या निवडणुकीत तब्बल सदोतीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. याआधी इतके उमेदवार कधीही उभे राहिले नव्हते. इथला राजकीय इतिहास बघता या मतदारसंघात एकोणावीसशे सत्तावन्न साली पहिली निवडणूक झाली. त्यात काँग्रेसचे स्वामी रामानंद तीर्थ हे पहिले खासदार म्हणून निवडून आले. त्यानंतर एकोणावीसशे एकोणनव्वद पर्यंत या मतदारसंघावर काँग्रेसचं एकहाती वर्चस्व होतं. मात्र एकोणावीसशे एकोणनव्वदच्या निवडणुकीत मोरेश्वर सावे यांनी अपक्ष निवडून येत काँग्रेसच्या किल्ल्याला सुरुंग लावला. त्यानंतर एकोणावीसशे एक्क्याण्णवच्या निवडणुकीत त्यांनी शिवसेनेच्या तिकिटावर निवडणूक लढवली आणि शिवसेनेचा भगवा या मतदारसंघावर फडकवला. त्यानंतर एकोणीसशे शहाण्णवच्या निवडणुकीत शिवसेनेनं प्रदीप jaiswal यांना उमेदवारी दिली आणि ते निवडूनही आले. त्यानंतर मात्र एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या निवडणुकीत काँग्रेसनं विजय मिळवला. मात्र त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णवमध्ये झालेल्या निवडणुकीत शिवसेनेच्या चंद्रकांत खैरे यांनी विजय मिळवत सलग चार निवडणुकीत त्यांनी आपली विजयी घौडदौड कायम ठेवली होती. मात्र दोन हजार एकोणावीसच्या लोकसभेत मतविभाजनाचा फटका बसला आणि त्यांना जिव्हारी लागणाऱ्या पराभवाचा सामना करावा लागला. शिवसेना पक्षाचे कट्टर सैनिक म्हणून चंद्रकांत खैरे प्रचलित नेते आहेत. यामुळे सलग सहाव्यांदा त्यांना लोकसभेची उमेदवारी देण्यात आली आहे. याआधी सलग चार वेळा त्यांनी लोकसभा निवडणुकीत विजय मिळवलाय. मात्र दोन हजार एकोणावीस मध्ये त्यांना संभाजीनगरचे विद्यमान खासदार imtiaz जलील यांच्याकडून पराभव स्वीकारावा लागला होता. सहाव्यांदा मिळालेली उमेदवारी त्यांना पुन्हा विजय देणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. चंद्रकांत खैरे एकोणीसशे नव्वद तसेच एकोणीसशे पंच्याण्णव काळात औरंगाबाद पश्चिम मतदारसंघातून विधानसभेचे आमदार देखील होते. एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव या काळात ते राज्यात कॅबिनेट मंत्री होते. पक्षाचं नेतेपद त्यांच्याकडे असून संघटन उभं करण्यात त्यांचा मोलाचा वाटा आहे. eknathshinde फुटले त्यावेळी खैरे त्यांच्यासोबत जातील अशी चर्चा होती. मात्र त्यांनी ठाकरे कुटुंबासोबत राहण्याची भूमिका घेतली होती. आजही ठाकरे गटाचे ट्रस्टेबल लीडर म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. मात्र गेल्या निवडणुकीत चंद्रकांत खैरे यांच्या विरोधात जनमत तयार झालं होतं. चंद्रकांत खैरे यांना विकासाचं व्हिजन नसल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला होता. याचाच फटका चंद्रकांत खैरेंना पुन्हा एकदा बसू शकतो. या आधीच्या निवडणुकीत शिवसेना एकत्र होती, मात्र आता अनेक महत्त्वाचे नेते त्यांना सोडून eknathshinde यांच्यासोबत गेले आहेत. तर दुसरीकडे भारतीय जनता पक्षाची शक्ती देखील त्यांच्या मागे नाही.
त्याचाही फटका खैरे यांना या निवडणुकीत बसण्याची शक्यता आहे. तो दुसरीकडे छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातून विद्यमान खासदार imtiaz जलील पुन्हा एकदा एम I एमच्या तिकिटावर निवडणुकी रिंगणात आहेत. तोच दुसरीकडे छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातून विद्यमान खासदार इम्तियाज जलील पुन्हा एकदा एम I एमच्या तिकिटावर निवडणुकीच्या रिंगणात आहेत. इम्तियाज जलील यांनी पत्रकारिता क्षेत्रातून राजकारणात प्रवेश केला. त्यानंतर आजपर्यंत प्रत्येक निवडणुकीत त्यांना विजय मिळालाय. त्यामुळं आता या निवडणुकीतही ते आपली विजयी घोडदौड कायम ठेवणार का असा प्रश्न उपस्थित होत आहे. त्याला कारण म्हणजे मागील पाच वर्षात छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघावर पकड बनवण्याचा त्यांनी पूर्णपणे प्रयत्न केलाय. विरोधी पक्षात असून देखील आंदोलनाच्या माध्यमातून मतदारांपर्यंत पोहोचण्याचा त्यांनी प्रयत्न केलाय. नांदूर मध्येश्वर कालवा असो किंवा आदर्श बँक घोटाळा, प्रत्येकी वेळी त्यांनी सर्वसामान्य नागरिकांची बाजू घेतली. त्यामुळं या निवडणुकीत आपलाच विजय होईल असा विश्वास इम्तियाज जलीलांना आहे. मात्र याचा त्यांना कितपत फायदा होतो हे तर निवडणुकीनंतरच कळेल. इम्तियाज जलील यांनी अनेक आंदोलनात पुढाकार घेतला असला तरी प्रत्यक्ष शहरासाठी उल्लेखनीय काम त्यांच्यामुळे झालं असं सांगायला काहीही नाही. असं असलं तरी एम I am हा पक्ष केवळ मुस्लिम समाजाचे प्रतिनिधित्व करतो ही भावना सर्वसामान्य मतदारांच्या मनातून अजूनही गेलेली नाही. परंतु मुस्लिम समुदायातून देखील एम I am पक्षाला यावेळी पूर्णपणे साथ मिळण्याची शक्यता कमीच आहे. मागील निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीनं त्यांना थेट पाठिंबा दिला होता, त्यामुळे मतांची टक्केवारी वाढली होती. मात्र यावेळी वंचितनं आपला स्वतंत्र उमेदवार उभा केलाय, त्यात त्यांनी मुस्लिम चेहऱ्याला संधी दिली आहे. यामुळे इम्तियाज जलील यांना याचा मोठ्या प्रमाणात फटका बसण्याची शक्यता आहे. आता महायुतीचे उमेदवार तसंच जिल्ह्याचे पालकमंत्री sandipanbhumre यांना राजकारणाचा दांडगा अनुभव आहे. सोबतच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून गेल्या अडीच वर्षापासून ते कार्यरत आहेत. या काळात त्यांनी मोठ्या प्रमाणात जनसंपर्क वाढवलाय. eknathshinde यांच्या शिवसेनेबरोबरच भारतीय जनता पक्ष आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची शक्ती त्यांच्या मागे उभी राहणार आहे. इतकंच नव्हे तर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्याशी देखील sandipanbhumre यांची आपुलकीचे संबंध आहे. त्यामुळं त्याचाही छुपा फायदा sandipanbhumre यांना होऊ शकतो. तसंच sandipanbhumre हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. ते या मतदारसंघातून एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार एकोणीस पर्यंत सलग पाच वेळा विधानसभेवर निवडून आले आहेत. तसेच ते रेणुका देवी शरद सहकारी साखर कारखाना विहा मांडवाचे चेअरमॅन आहेत. तसेच त्यांनी संत एकनाथ सहकारी साखर कारखाना पैठण येथे स्लीप बॉय म्हणूनही काम केलंय. मात्र sandipanbhumre यांच्या हक्काचा तसंच निर्विवाद वर्चस्व असणारा पैठण विधानसभा मतदारसंघ छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात येत नाही, त्यामुळं त्यांच्या हक्काचं मतदान त्यांना मिळणार नाही. त्यांना विधानसभा निवडणुकीचा अनुभव असला तरी लोकसभा निवडणुकीचा अनुभव नाही. त्यातच त्यांची उमेदवारी उशिरा जाहीर झाल्यामुळं संपूर्ण लोकसभा मतदारसंघ पिंजून काढणं त्यांच्यासाठी थोडं अवघड ठरू शकतं. मराठा समाजाचे याचिकाकर्ते विनोद पाटील यांनी माघार घेतली असली तरी अद्याप sandipanbhumre यांना पाठिंबा जाहीर केलेला नाही. त्यामुळे मराठा समाजाची मतं त्यांना मिळतील का याबाबत देखील शंका उपस्थित केली जाते. वास्तविक पाहता छत्रपती संभाजीनगर मतदारसंघामध्ये यावेळी चौरंगी लढत होण्याची शक्यता वर्तवली जात होती. सुरुवातीला हर्षवर्धन जाधव, मग वंचित बहुजन आघाडीकडून अफसर खान आणि अपक्ष विनोद पाटील या तिन्ही नावांची चर्चा होती. मात्र हर्षवर्धन जाधव हे अपक्ष म्हणून रिंगणात असले तरी दोन हजार एकोणावीस मध्ये असलेला त्यांचा प्रभाव यावेळी दिसत नाही. मराठा समाजाचे याचिकाकर्ते विनोद पाटील यांनी निवडणुकीतून माघार घेतली आहे. त्यामुळे आता छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात तिरंगी लढत होणार हे निश्चित आहे. विशेष म्हणजे छत्रपती संभाजीनगर मतदारसंघात शिवसेनेनं पहिल्यांदाच मराठा उमेदवार दिलाय. एकोणीसशे एकोणनव्वद ते दोन हजार चोवीस पर्यंत इथं शिवसेनेचे सर्वाधिक खासदार झाले आहेत. त्यामुळे आता भुमरे हे पहिलेच मराठा उमेदवार शिवसेनेच्या माध्यमातून देण्यात आले आहेत. आता ते मराठा असले तरी मराठा आरक्षणाच्या वादामुळे किती मराठा त्यांच्या मागे उभे राहतात यावर त्यांच्या विजयाचं गणित अवलंबून असणार आहे. छत्रपती संभाजीनगर मतदारसंघात कन्नड, छत्रपती संभाजीनगर मध्य, छत्रपती संभाजीनगर पश्चिम, छत्रपती संभाजीनगर पूर्व, गंगापूर, वैजापूर हे सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. यापैकी तीन मतदारसंघात शिंदे गट, दोन मतदारसंघात भाजप तर एका मतदारसंघात शिवसेना उबाठा गटाचा आमदार आहे. त्यामुळे इथे महायुतीची ताकद जास्त असल्याचं दिसून येतं. नक्कीच हे फुटीमुळे झालंय हे नक्की. या मतदारसंघात मराठा, मुस्लिम आणि ओबीसी मतदार मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे आता इथं कशी समीकरण फिरतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता इथल्या समस्यांवर आलं तर उद्योग क्षेत्रात, शिक्षणाच्या क्षेत्रात इथे प्रगती होत असली तरी इथे भीषण पाणी टंचाईचा सामना जनतेला करावा लागतो. जायकवाडी धरणातून इथं पाणी येत असलं तरी शहराची वाढती व्यापकता बघता ते पुरत नाही. त्यात निकृष्ट दर्जाची पाईपलाईन, नाल्यांची दुर्गंधी, स्वच्छतेचा अभाव, निकृष्ट दर्जाचे रस्ते आणि फक्त मतांचं राजकारण यामुळे इथली जनता फार वैतागली आहे. याची अगदी जिवंत उदाहरण आपण आपल्या विकासाचं काय या विशेष ग्राउंड रिपोर्टमधून बघितली. त्यामुळं इथे राजकारणाला दुष्काळ नाही, मात्र इथला विकासाचा दुष्काळ काही संपत नाही. यावर्षी तर या दुष्काळाला केंद्रात वाचा फोडणारा प्रतिनिधी संभाजीनगरला मिळणार का आणि कोण असेल तो प्रतिनिधी हे आम्हाला कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे. कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.